महत्त्वाची बातमी समोर येते नंदुरबारमधून. Nandurbar मध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांना नंदुरबार शहर पोलिसांनी अटक केली आहे. माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यावर दरोडा आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. आता त्या प्रकरणात ही कारवाई करण्यात आली आहे. चौधरी यांचा मुलगा प्रथमेश चौधरी यांना उपनगराध्यक्ष पद मिळाल्यानंतर काढण्यात आलेल्या विजय मिरवणुकीत झालेल्या वादानंतर रात्री शिरीष चौधरी यांच्या घराची तोडफोड करण्यात आली होती. या घटनेनंतर दोन्ही बाजूंनी एकमेकांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी प्रशांत झवेरी सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रशांत, शिवसेनेचे माजी आमदार शिरीष चौधरींना अटक झाल्याचं कळतंय, काय अधिक माहिती आहे?
निश्चितच दहा तारखेला उपनगराध्यक्ष पदाची निवड झाली होती. त्यात शिरीष चौधरी, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या मुलाला हे पद देण्यात आलं होतं. या पदानंतर मिरवणूक रॅली काढण्यात आली होती आणि त्या रॅलीत आपसी वादातनं ही भानगड झाली होती आणि त्या वादातनं रात्री उशिरा रात्री शिरीष चौधरी यांच्या घरावर हल्ला करण्यात आला होता आणि या हल्ल्यात दोघी दोघी पार्ट्यांकडनं गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात शिरीष चौधरी यांच्यावर देखील ॲट्रॉसिटी व दरोड्याची केस जी आहे ती दाखल करण्यात आली होती. मात्र शिरीष चौधरी यांना काल रात्री पोलिसांनी अटक केली आहे आणि या अटकेनंतर नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर राजकारण तापलं आहे. आपण जर विचार केला तर अमळनेरचा जर विचार केला तर अमळनेरमध्ये भाईदास अनिल भाईदास पाटील यांनी देखील त्यांच्यावर आरोप केले आहेत. आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि याच वादातनं आता कुठंतरी राजकारण तापताना आपल्याला दिसत आहे. मात्र काल रात्री नंदुरबार पोलिसांनी शिरीष चौधरी, माजी आमदार शिरीष चौधरी यांना अटक केली आहे.
नक्कीच, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी प्रशांत.